शिरोळ येथील श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक हो निवडणूक होती आणि यासाठी सोमवारी अखेर चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यासह संचालक यांच्याबरोबर चेअरमन पाटील यांची कन्या असं अपक्ष असे चोपन्न जणांचे अर्ज सोमवारी दाखल झालेत. आज मंगळवारी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. शिरोळ दत्त कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी यांच्याकडे अर्ज दाखल केलेत. यात चेअरमन गणपतराव पाटील, व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, संचालक अनिलराव यादव, रघुनाथ पाटील, दरगू गावडे, प्रमोद पाटील, संध्या पाटील, अस्मिता पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, शेखर पाटील, विनया घोरपडे, संगीता पाटील कोथळीकर, निजामसो पाटील, अमर यादव, विश्वनाथ माने, ज्योतिकुमार पाटील, सुरेश कांबळे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी अर्ज दाखल केले. तर विरोधात माजी सभापती मल्लाप्पा चौगुले यांच्यासह अनेकांनी अर्ज दाखल केले. आतापर्यंत उत्पादक सभासद गट चव्वेचाळीस, अनुसूचित जाती दोन, महिला सहा, संस्था गट दोन असे एकूण चोपन्न अर्ज दाखल झाले. मंगळवारी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची मुदत असून गुरुवारी छाननी होणार आहे. त्यानंतर सायंकाळी अंतिम यादी प्रसिद्ध होणार असून चोवीस जुलै रोजी मतदान होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.